मंत्रालयाच्या बाहेर पास काढण्यासाठी नागरिकांची प्रचंड प्रमाणात गर्दी पाहायला मिळते. अनेक नागरिक हे आपापली कामे घेऊन मंत्रालयात येत असतात, मात्र मंत्रालयाच्या बाहेर पासेसच्या खिडक्यांवर नागरिकांच्या रांगाच रांगा लागल्या असतात. पास काढण्यासाठी नागरिकांची गर्दी झालेली आहे. वेळेत काम होत नसल्याने नागरिकांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. अर्धा ते पाऊण तास रांगेत थांबावं लागतंय. वेळेत असलेले मंत्रालयातील कामे पूर्ण होत नसल्यामुळे एका कामासाठी 2 ते 3 वेळा या ठिकाणी यावं लागतंय, लाईनमध्ये थांबावं लागतंय. मंत्रालयाच्या बाहेर पास काढण्यासाठी नागरिकांची गर्दी पाहायला मिळते. त्यामुळे वेळेत काम होत असल्याने नागरिकांनी या संदर्भात नाराजी सुद्धा व्यक्त केलेली आहे.
आम्ही कोल्हापूरवरून आलो आहे. गेले 47 दिवस कोल्हापूर Sangli जिल्ह्यामध्ये मंदूर या ठिकाणी प्रकल्पग्रस्ताचं आंदोलन चालू आहे आणि आज आम्हाला बैठकीची वेळ 2:15 दिलेली आहे. संबंधित पुनर्वसन मंत्री आहेत, महसूल मंत्री आहेत, आणखीन वने मंत्री आहेत आणि संबंधित सचिव. आणि आम्हाला जरी पास दिले असले तरी आता जवळजवळ आम्ही एक तासभर या ठिकाणी उभा आहे.
मी आलो आहे छत्रपती शिवाजी संभाजीनगरवरून आणि जवळपास आता 1.5 ते 2 तास झाले मी पाससाठी इथे उभा आहे. आणि इकडे जरी बी आपण विशेष पास जरी या ठिकाणी घेतली तरी त्यांना खूप वेळ या ठिकाणी थांबावं लागतात. जे नियोजित या ठिकाणी कामं असतात ते पूर्ण या ठिकाणी रखडून जातात.
तर वेळेत काम होत असल्याने नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. केवळ एका कामासाठी मंत्रालयात 2 ते 3 फेऱ्या नेहमी माराव्या लागतात. मंत्रालयाच्या बाहेर पास करण्यासाठी नागरिकांची प्रचंड गर्दी पाहायला मिळते.
फडणवीस या सरकारच्या कालखंडामध्ये मंत्रालयामध्ये गर्दी होत असलेली पाहायला मिळते. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून नागरिक हे मंत्रालयामध्ये विविध कामे घेऊन येताना पाहायला मिळतात. मात्र आपण जर माझ्या पाठीमागे पाहिलं तर प्रचंड गर्दी नागरिकांची आपल्याला पाहायला मिळते. ज्या ह्या खिडक्या आहेत पास देण्याच्या, त्या प्रत्येक खिडकीवर प्रचंड नागरिकांची गर्दी पाहायला मिळते. लाईन लागलेली आहे. अर्धा ते पाऊण तास एका व्यक्तीला ह्या लाईनमध्ये उभं राहावं लागत आहे. त्यामुळे नागरिकांचा खोळंबा झालेला पाहायला मिळतो. नियोजित जी कामं आहेत ती कामं देखील नागरिकांची होत नाहीत आणि जी ठरवून दिलेली वेळ आहे त्या वेळेनंतर पास मिळत असेल किंवा आतमध्ये मंत्रालयात प्रवेश करायला मिळत असेल तर तोपर्यंत जी काही कामे आहेत, जे काही अधिकारी आहेत ते देखील निघून जातात. त्यामुळे अनेक नागरिकांची कामे ही अशीच राहतात. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या ह्या नागरिकांना आपली कामे घेऊन आल्यावर अगदी 10 मिनिटाचं काम असलं तरी 8 दिवस इथेच वास्तव्य करत राहावं लागतंय. आपल्यासोबत अनेक नागरिक आहेत, मंत्रालयात आलेले आहेत. दादा, काय काम घेऊन आलात आणि किती वेळ झाले लाईनमध्ये उभे?
आत्ता एक तासभर झाला आम्ही इथं उभे आहोत, पास करता उभे आहोत आम्ही आणि आमचे काही वैयक्तिक काम आहेत, आमच्या काही फाईलच्या बाबतीत आलेलो आहोत आम्ही.
दादा, किती वेळ या लाईनमध्ये?